नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या
वतीने उभे असलेले नरसिंग उदगीरकर या उमेदवारास माझा जाहीर पाठिंबा देत आहे. सदर पत्राद्वारे महाराष्ट्रातील सत्यशोधक समाज महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे की आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला बिनशर्त पाठिंबा देऊन पक्षाची ताकद वाढवावी.
माहिती आता यायला लागली. हे राफेल डसॉल्ट नावाच्या असणाऱ्या कंपनीने त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. या कंपनीने आपला वर्षभराचा अहवाल ज्यावेळेस सादर केला फ्रान्सच्या गव्हर्नमेंटला, तेव्हा त्या फ्रान्सच्या गव्हर्नमेंटला असं आढळलं की या ठिकाणी देसॉल्टच्या अधिकाऱ्याने ही विमानं विकली जावीत म्हणून असणारं टेबलाच्या खालून पाकिटं देण्यात आली, अशी परिस्थिती, घूस देण्यात आली, टक्केवारी देण्यात आली. फ्रान्सच्या गव्हर्नमेंटनी ते सगळं इन्व्हेस्टिगेट केलं, त्याच्यातल्या दोन अधिकाऱ्यांना दोषी धरला. फ्रान्सच्या कोर्टामध्ये केस चालली आणि त्यांना 5 वर्ष शिक्षा झाली. अशी असणारी परिस्थिती आहे. देणाऱ्याला शिक्षा झाली, आता घेणारा इथे भारतीय आहे, मोदीच्या टीममधला आहे. आम्ही मोदींना विचारतो की तुम्ही असणारी इन्क्वायरी का केली नाही? ते काँग्रेसवाले म्हणत होते, आम्ही आमच्या पक्षाच्या नेत्यांना म्हणतोय की आपण ही मागणी मागू की बा तिथे जर दोन अधिकारी देणारे जेलमध्ये 5 वर्ष गेले तर मग हा घेणारा कोण आहे? याला उत्तर देण्यात आलं. राज्यसभेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देण्यात आलं आणि त्यावेळेस लक्षात आलं की 2014 म्हणजे ज्या वर्षी मोदी पंतप्रधान झाला त्या वर्षापासून 4 महिने अगोदर उत्तर येईपर्यंत या देशातले 17 लाख कुटुंब, माणसं नाहीत, 17 लाख कुटुंब की ज्यांची संपत्ती 50 कोटीची आहे, 50 कोटीची आहे आणि ते सर्व हिंदू आहेत, यांनी देशाचं नागरिकत्व सोडलं, हे आपण लक्षात घ्या. मी इथल्या RSS वाल्यांना विचारतोय, बजरंग दलवाल्यांना विचारतोय, तुम्ही या देशाला तर हिंदू राष्ट्र म्हणून करायला निघाला होतात, हिंदू राष्ट्र तर सोडून द्या, पण या देशातला 17 लाख हिंदू कुटुंब ही देश सोडून गेली, नागरिकत्व सोडून दिली, ही तुमच्या कालावधीमध्ये गेली. का गेली? तर हे वसुलीचं राज्य आहे हे आपण लक्षात घ्या, ईडीचं राज्य आहे हे आपण लक्षात घ्या, सीबीआयचं राज्य आहे हे लक्षात घ्या, इन्कम टॅक्सचं राज्य आहे हे लक्षात घ्या, पोलिसांचा धाडी आहेत हे असणारं लक्षात घ्या. मी आज इथल्या असणाऱ्या सर्व मध्यमवर्गीय, तुम्हाला राज्य असं पाहिजे की इथलाच माणूस बाहेर निघून गेला पाहिजे. 2014च्या अगोदर आपण असताना बघितलं तर फक्त 7,000 कुटुंब, 7,000 माणसं ही असताना देशाचं नागरिकत्व सोडून गेले, पण त्यांचं वय आपण बघितलं तर 60पेक्षा जास्ती होतं अशी परिस्थिती आहे. म्हणजे आपल्या मुला मुलींकडे गेली अशी परिस्थिती आहे. आज माझं म्हणणं आहे की जेवढे दिवस तुम्ही ह्या सरकारला ठेवणार आहात तेवढे दिवस या देशाचं वाटोळं आहे असं पुन्हा माझं म्हणणं नाही, तर त्या प्रभाकरांचं म्हणणं हे लक्षात घ्या. मोदी आता असताना घटना बदलणार नाही, घटना बदलणार नाही असा दुवा देतोय. त्याचं कारण असणारा हाच प्रभाकरांची मुलाखत आहे. त्यांनी असं म्हटलं की 2024 ते 2029 या कालावधीमध्ये तुम्ही मोदीला पुन्हा सत्तेवरती आणलात, पुन्हा सत्तेवरती आणलं तर आपण लक्षात घ्या या देशाचा नकाशा कसा होता हाच तुम्हाला कळणार नाही. देशाचा नकाशा कसा आहे हा तुम्हाला असताना कळणार नाही. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री असताना जे गोधरा झालं आणि प्रधानमंत्री असताना जे मणिपूर झालं हे गल्ली गल्लीमध्ये घडल्याशिवाय राहणार नाही, हा त्यांनी इशारा त्या ठिकाणी दिला. आणि तिसरा आणि चौथा तो म्हणाला की लोकशाही संपेल आणि संविधानही बदललेला असेल. मी इथल्या असणाऱ्या औरंगजेबचा असणारा स्टेटस झाल्यानंतर भयभीत होतास, पूर्णपणे भ्यायलेला होता. वंचित बहुजन आघाडीनेच औरंगजेबच्या मजारवरती चादर चढवली आणि आव्हान दिला की हिंमत असेल तर आमच्यावरती केसेस करता, त्या मुसलमानांवरती काही केसेस करताय. त्याच्यामुळे माझा असणारा इथल्या मुस्लिम समाजाला आव्हान आहे की मौलवी हा फार चांगला आहे, मौलवी हा जो आहे तो फार चांगला आहे, माणूस म्हणून फार चांगला आहे, पण त्याचा मुसलमानाशिवाय इतरांशी संबंध नाही अशी परिस्थिती. मौलवींची असणारी उठबस ही गैर मुसलमानांमध्ये फार कमी आहे आणि म्हणून गैर मुसलमानांमध्ये काय चाललंय याचं मौलवीला माहिती नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी असताना मुस्लिम समाजाला आवाहन करणार आहे की या निवडणुकीमध्ये मौलवींचं अजिबात ऐकू नका. या निवडणुकीमध्ये अजिबात मौलवींचं ऐकू नका. जो आपल्या बाजूने लढतो, जो पक्ष आपल्या बाजूने उभा राहतो, त्याच्याच बाजूने आपण उभा राहा अशी असणारी परिस्थिती आहे. मग तो हिजाबचा प्रश्न असेल, तो हिजाबचा प्रश्न असेल किंवा मोहम्मद पैगंबरांचा असणारा विटंबना करणारा असेल, लढण्यासाठी कोणी उभा राहिला असेल तर वंचित बहुजन आघाडीच उभी राहिलेली आहे. MIDCच्या ज्या जमिनी ज्यांनी ज्यांनी बळकवलेल्या आहेत ते सगळेजण BJPकडे वळताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसतील. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना ह्या ठिकाणी, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की आपण जोमाने मतदान करायचे, जिद्दीने मतदान त्या ठिकाणी करायचं आहे. मतदानाचा टक्का हा कमी होतोय अशी परिस्थिती आहे, त्याची आपल्याला फिकीर करण्याची गरज नाही. ज्यांनी दोन इलेक्शनमध्ये 14 आणि 19मध्ये भरघोसपणे BJPला मतदान दिलं, मोदीला मतदान दिलं, त्याचा भ्रमनिरास झालेला आहे आणि तो मतदान करत नाही, तो मतदान करत नाही. मी जसं म्हणालो की त्याच्यासमोर आता असा प्रश्न आलेला आहे की 17 लाख हिंदू कुटुंब हे आपण मोदीला सत्ता दिल्यामुळे नागरिकत्व सोडून परदेशी गेली अशी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला याच मोदीला सत्ता दिल्यानंतर 2014ला भारतावरती फक्त 26 रुपयाचं कर्ज होतं, 26 रुपयाचं कर्ज होतं. मोदी आता सत्ता सोडता सोडता त्यांनी असणारं हे 100 रुपयाचं कर्ज 84 रुपयावरती केलेलं आहे आणि 2 वर्षामध्ये हप्ता जर फेडले नाही तर ते 96 रुपयावरती त्या ठिकाणी जाणार आहेत. त्यांच्या लक्षात आले की मोदी हा दारुड्या आहे, म्हणजे दारुड्याची वृत्ती जी आहे तीच मोदीची असणारी वृत्ती आहे. या देशाच्या अर्थव्यवस्थेला वाचवायचं आहे. मी या सगळ्या तरुण मित्रांना आवाहन करतोय की मोदीने तुम्हाला फसवलं याच्याबद्दल आता काही करता येत नाही. आम्ही तुम्हाला त्यावेळेस सांगत होतो हे असणारं जुमलेबाजीचं सरकार आहे आणि जुमलेबाजीशिवाय दुसरं काहीच मिळणार नाही. माझं आव्हान आहे ह्या पिढीला की वंचितच्या पाठीमागे आपण उभं राहा.
यांनी जशी आर्मी संपवण्याचा प्रयत्न केला, अग्निशामक दल तिथे असताना, अग्निवृत्ती तिथे असताना ते 4-4 वर्षाचा, अरे आर्मीमध्ये 18 वर्ष 20 वर्ष राहिल्यानंतर तो सोल्जर त्या ठिकाणी असताना होतो आणि 4 वर्षामध्ये तो काय सोल्जर होणार आहे? आर्मीचा सुद्धा वाटोळं लागणाऱ्या माणसाला त्याचं आपण वाटोळं मतदानाने करा हे आवाहन करतो. यांची निशाणी, यांची निशाणी, यांची निशाणी गॅस सिलेंडरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.